आज मी तुम्हाला इथे आषाढी एकादशी स्पेशल आपण इथे खिचडी बनवणार आहे. खिचडी जर तुमची चिकट होत असेल तर तुम्ही साबुदाणा कसा भिजवायचा आणि खिचडी कशी बनवायची, त्यामुळे आपल्या खिचडीची चव अजूनच वाढते. तर त्यासाठी बघा मी इथे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. इथे पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकतात एकदम छान असा सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. ह्याच पद्धतीने पाहिजे. साबुदाणा जर ओलसर असेल तर आपली खिचडी चिकट होऊ शकते आणि त्याला पाणी सुटू शकतं आणि त्यामुळे आपल्या खिचडीसुद्धा चिकट होते. जर साबुदाणा मोकळा सुटसुटीत जर असला तर आपली खिचडीसुद्धा तशीच बनते. जर जश जरी तुम्ही दोन तास साबुदाणा भिजवलेला असला तरी चालेल, जास्त वेळ भिजवण्याची गरज नाही आहे. दोन तासात हा साबुदाणा छान असा भिजलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. आता आपण हा कसा बनवायचा आहे मी ते तुम्हाला पुढे सांगते. त्यासाठी बघा हा पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे मी. तर आता त्यानंतर आपल्याला इथे त्यासाठी साहित्य जे लागणार आहे मी ते तुम्हाला सांगते. त्यानंतर बघा इथे इथे आपण मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हिरव्या आठ मिरच्या घालून अशा छान अशा बारीक करून घ्यायच्या आहे पहिल्यांदा मिक्सरमध्ये. आणि त्याच मिक्सरमध्ये आपल्याला लगेच शेंगदाणा घालायचा एक वाटी आणि तो भाजून आणि साल काढून घेतलेला आहे. आणि हा आपल्याला पूर्णपणे न बारीक करता फक्त बंद चालू बंद चालू करून असा जाडसर दळून घ्यायचा आहे. पूर्णपणे बारीक नाही झाला पाहिजे. तो तुम्ही बघू शकतात ह्या पद्धतीने झालेला आहे. त्यामुळे काय होतं, खिचडीत जेव्हा आपण खातो तेव्हा ते शेंगदाणे खाताना खूप छान लागतात आणि चव पण वाढते. तर बघा इथे कढई घ्यायची, कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं एक चमचा आणि छान असं कडकडीत तापून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा जो आपण मिरची आणि शेंगदाणे मिक्सरला फिरून घेतलेले ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि मी सर्व यामध्ये घालून घेते आणि एकदम मस्त छान असे परतून घ्यायचे तेलावरती. त्यामुळे काय होणार आहे, आपली खिचडीची चवसुद्धा छान लागणार आहे आणि खिचडीसुद्धा इथे चिकट होणार नाही. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊ. पाच मिनटं आपण गॅसवर, मीडियम गॅसवर छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बऱ्याच वेळेस खिचडी खाल्ली असेल पण तुम्ही ह्या पद्धतीने जर केली तर चवसुद्धा एकदम वेगळी लागते आणि मुलं व घरची सगळे आवडीनं खातील इतकी सुंदर बनते ती. तर आता बघा हे आपल्याला छान असं परतून घ्यायचे जेणेकरून ते व्यवस्थित भाजलं जाईल आणि त्यामुळे काय होणार आहे, खिचडीची चव अप्रतिमच लागणार आहे. तर बघा मी छान असं मिक्स करते, सतत खाली लागून पण द्यायचं नाही आहे. मीडियम गॅसवर केलेले, कमी पण गॅस करायचा नाही आणि फास्ट पण नाही, मीडियम गॅसवर आपण हे छान असं परतून घेणार आहे. बघू शकता तुम्ही आणि व्यवस्थित होत आहे, चिकट होत नाही आणि छान असं सुटसुटीत पण होऊन जातो तो शेंगदाण्याचा जो कूट आहे तो.
अशाच ह्या नवीन नवीन पद्धतीने मी तुम्हाला recipe करून दाखवल उपवासाच्या, जेणेकरून उपवासाच्या रेसिपीसुद्धा चविष्ट बनतात आणि बनवायला पण खूप सोपे आहे. तर आपण हे छान असं पाच मिनटं छान परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान असं भाजलेलं येतं आहे आणि छान सुटसुटीत पण झालेलं आहे आणि असंच मोकळं झालं पाहिजे. तर त्याला बघा तुम्ही थोडंसं लालसरसुद्धा तो होत आलेला आहे आपला शेंगदाण्याचा जो कूट आहे तो, आणि खालीसुद्धा आपण लागून नाही दिलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करत गेलेलं आहे, त्यामुळे ते व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. तर बघू शकतात आपल्या इथे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये साबुदाणा घालायचा आहे. तर मी तुम्हाला दाखव, मिरची तुमच्या आवडीनुसार घ्यायची, कारण की कधी कधी ती तिखट असू शकते, फिकी असू शकते, पण ह्या खिचडीसाठी थोडीशी तिखट असली तरी चालेल. आणि तुम्ही बघू शकता छान असे लालसर शेंगदाणे झालेले, आपलं इथे शेंगदाणे व्यवस्थित परतून झालेले आणि एकदम क्रिस्पी पण झालेले, खाताना खूप छान लागतात हे. ह्या पद्धतीने जर खिचडी केली तर सगळेच आवडीनं खातील. बघा थोडेसे लालसर दिसत आहे बघा, छान असे भाजले गेलेले. आता यामध्ये आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. तर एक वाटी मी ते शेंगदाणा घेतला जा, तर त्याला दोन वाटी आपल्याला इथे साबुदाणा घालायचा आहे. त्याआधी आपण इथे बटाटा घेणार आहे आणि हा बटाटासुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. दोन मिनटं आपण हा परतून घेणार आहे, जेणेकरून त्यालासुद्धा व्यवस्थित फ्राय झाल्यावर, गरम झाल्यावर तो चांगला लागतो. तर इथे उकडलेला एक बटाटा मी छोटा घेतला होता, तो सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे दोन मिनटं, जेणेकरून त्या जो कच्चा आहे तो सगळं निघून जाईल आणि व्यवस्थित लागेल तो खाण्यासाठी. तर इथे बटाटासुद्धा आपला व्यवस्थित गरम करून घेतलेला आपण बघा, जर जास्त जाड तुकडे असेल तर ते असे तोडून घ्यायचे आणि मिक्स करत जायचे. तर इथे आपला बटाटासुद्धा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता इथे बघा आपल्याला इथे साबुदाणा घालून घ्यायचा आहे. तर एक वाटी शेंगदाण्याला मी इथे दोन वाटी साबुदाणा वापरलेला आहे आणि परत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चार ते पाच मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तो तो आपल्याला व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, म्हणजे तो शेंगदाणे, मिरची वगैरे, साबुदाणा, बटाटा म्हणजे त्याची चवसुद्धा व्यवस्थित येते. तर छान असा मिक्स करून घेतलेला आहे आणि फास्ट गॅसवर आपल्याला हा छान गरम करून घ्यायचा आहे आणि चवीनुसार आपल्याला इथे एक चमचा मीठ घालायचं आहे आणि परत आपण थोडासा गरम करून घेणार आहे. बघू शकता छान मिक्स करून घेऊ आधी. हे बघा, जर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर पण घालू शकतात, तुम्ही जर उपवासाला खात असेल तर. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे बघा, एकजीव झालेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याची मीडियम गॅसवर आपल्याला तीन ते चार मिनटं आपण इथे वाफ काढून घेणार आहे. त्यामुळे काय होईल, जो साबुदाणा जो कच्चा पांढरा शुभ्र दिसतोय तो लगेच आपला असा गरम होतो आणि वेळ पण लागत नाही, जास्त वेळ परतायची गरज पडत नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं, इथे दोन मिनटं झाकण ठेवायचे, गॅस कमी करायचा आहे. आणि दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता साबुदाण्याचा कलर चेंज झालेला आहे, आपल्या Khichadi छान व्यवस्थित गरम झालेली आणि एकदम सुटसुटीत झालेली बघू शकता. अजिबात चिकट वगैरे झालेली नाही आहे, एकदम सुटसुटीत आपला हा साबुदाणा खिचडी इथे तयार आहे. आपण हे छान असं मिक्स करून घेऊ. पाहिजे असेल तर तुम्ही वरतून याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालू शकतात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, हलवून घ्यायचे छान असं एकदम मस्त आपली चविष्ट खिचडी तयार झालेली आहे. तुम्ही ह्या आषाढी एकादशीला घरी नक्की ट्राय करून बघा, एकदम मस्त लागते. जेव्हा तुम्ही नेहमी खिचडी करत असाल त्या खिचडीपेक्षा खूप वेगळी आणि मस्त चव लागते. आणि बघा बघू शकतात एकदम सुटसुटीत असा साबुदाणा झालेला आहे. अजिबात आपली खिचडी इथे चिकट झालेली नाही आहे, छान अशी सुटसुटीत झालेली आहे. ह्या एकादशीला तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अशाच उपवासाच्या अजून नवनवीन recipe मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊ व्यवस्थित. ती एक छान अशी परतून तयार झालेली आहे. आपल्याला ही एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते कशी झालेली आहे. तर आपण ही व्यवस्थित गरम करून घेतलेली आहे, वाफ पण त्याची काढून घेतलेली आहे, त्यामुळे आता गरम करायची काही गरज नाही आहे. आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला ही सर्व करायची आहे. तर बघू शकतात एकदम मोकळी आणि सुटसुटीत झालेली व्यवस्थित. आता बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. बघा एकदम छान अशी आपली इथे खिचडी व्यवस्थित तयार आहे. आता मी ही छान अशी सर्व करून घेते आणि तुमच्यासमोर मी तुम्हाला दाखवते. कलर पण मस्त असा ग्रीन कलर आलेला आहे आपल्या ह्या खिचडीचा आणि हे बघू शकतात. आणि शेंगदाणे पण व्यवस्थित भाजले गेलेले आहे, त्यामुळे त्या शेंगदाणेसुद्धा खाताना खूप छान लागतात. आणि पूर्ण recipe बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि घरी तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, घरच्यांना ही नक्कीच आवडेल. झटपट होणारी आपली ही recipe आहे.